मिरजेतील किल्लाबाग येथे गाईच्या वासरावर मोकाट कुत्र्यांचा हल्ला, मोकाट कुत्र्यांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. सांगली मिरज कुपवाड महापालिका प्रशासनाकडून मोकाट कुत्र्यांवर कारवाईसाठी अनेक सामाजिक संघटना व कार्यकर्ते निवेदन देऊन सुद्धा महापालिका क्षेत्रात मोकाट कुत्र्यांचे हल्ले थांबता थांबेनात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. मिरजेतील किल्लाबाग येथील कोर टावर परिसरातच एक महिन्याच्या गाईच्या वासरावर या मोकाट कुत्र्यांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात गाईचे वासरू गंभीररित्या जखमी झाले आहे. मोकाट कुत्र्यांनी वासराचे अक्षरशः लचके तोडले आहेत. स्थानिकांनी तात्काळ वासराला पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र पुन्हा एकदा मोकाट कुत्र्यांचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. या प्रकरणी महापालिका प्रशासनाच्या कारभारावर स्थानिक नागरिकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. दरम्यान या वासरावर पशुवैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
सुरू आहे. त्याला किल्ला भागात प्रांत ऑफिस त्या बॅक साईडला, प्रांत ऑफिसच्या बॅक साईडला अपंग शाळा आहे. तिथं कुत्र्याने त्याला फाडलेला आहे. पूर्ण मागली बाजू, पूर्ण पाठीवरली बाजू, पायात दोन्ही ठिकाणी फाडलेला आहे त्याला. आणि आज उपचारासाठी त्याला इथे पशुवैद्यकीय दवाखान्यात आणलेला आहे त्याला. हे महापालिका आजपर्यंत काय ती कुत्र्यांना लक्ष देत नाही, काय नाही. ही लहान पोरं, वयस्कर माणसं सकाळी फिरत असतात, त्यांच्या मागं पण ती कुत्री लागतात.